Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या धर्मादाय आयुक्तालय भरती 2025 वर फोकस करून धर्मादाय आयुक्तालय भरतीसाठी आवश्यक असणारा जो मराठी व्याकरण विषय, त्या मराठी व्याकरण विषयावरील अति महत्वाचे PYQ, म्हणजे जे PYQ प्रश्न वारंवार रिपीट होतात मराठी व्याकरणाचे, त्या मराठी व्याकरणाच्या प्रश्नावर आपण या व्हिडिओमध्ये रॅपिड रिव्हिजन करणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न,
खालीलपैकी पूर्ण उच्चाराचे वर्ण कोणते? पहा, पूर्ण उच्चाराचे वर्ण आपल्याला सांगायचं तर ते असतं स्वर. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 स्वर. समोरचा प्रश्न.
आणि मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी, तुमच्यासाठी खुशखबरी, तुमच्या येणाऱ्या परीक्षेवर फोकस करून आपण एक TEST SERIES launch केलेली मित्रांनो, हे लक्षात घ्या. यामध्ये तुम्हाला 4 टेस्ट मिळणार आहेत. जो तुमचा TCS pattern आहे, TCS चा जो अपडेटेड पॅटर्न आहे, अपडेटेड TCS चा जो अपडेटेड पॅटर्न आहे, त्या पॅटर्ननुसार आपण 4 फुल लेंथ टेस्ट बनवलेले आहेत. 4 फुल लेंथ टेस्ट आहेत. ओके, ABCD pattern नुसार टेस्ट आहेत. ओके, ABCD pattern नुसार टेस्ट आहेत आणि तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्वाच्या टेस्ट आहेत. म्हणजे यामध्ये जे क्वेश्चन्स आहेत ते सर्व PYQ आहेत, म्हणजे जे आता TCS ने घेतलेल्या परीक्षा आहेत त्या परीक्षांमधील जे PYQ आहेत ते PYQ आपण यामध्ये घेतलेत. यामध्ये क्वेश्चन आहेत, क्वेश्चनचं जे आन्सर आहे ते आन्सर आहे, आन्सर्सचं तुम्हाला एक्सप्लेनेशन मिळणार आहे आणि जे रिमेनिंग 3 ऑप्शन आहेत त्या ऑप्शनचं देखील तुम्हाला फुल एक्सप्लेनेशन मिळणार आहे. अशा पद्धतीची ही टेस्ट आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, त्यासाठी तुम्हाला आपलं Smart Exam, okay, Smart Exam हे ऍप्लिकेशन डाउनलोड करायचंय. प्ले स्टोअरवर ऍप्लिकेशन आहे आणि यासाठी फक्त आणि फक्त 49 रुपीज इतकी माफक फी आपण ठेवली. 49 रुपीज मध्ये तुम्हाला 4 फुल लेंथ टेस्ट मिळणार आहेत. मित्रांनो, कमी फी आहे बट क्वालिटी तुम्हाला बेस्ट आहे, हे लक्षात घ्या. तुम्ही एक वेळ टेस्ट सोडवून पहा, ऍज it is, म्हणजे जसे group A, group B, group C, group D जसे तुमच्या परीक्षेमध्ये विचारणार आहेत त्याच पद्धतीने आपण ते TEST SERIES set केलेले आहेत आणि क्वेश्चनची पातळी देखील TCS लेवलचे, TCS चे PYQच घेतलेले. त्यामुळे तुम्ही ज्यावेळी ऍक्च्युअल एक्झाम द्याल त्यावेळी तुम्हाला असं ही जी टेस्ट आपण बनवली ते सराव केल्यामुळे तुम्हाला जो परीक्षामध्ये हॉलमध्ये तुम्ही बसणार आहे त्यावेळी तुम्हाला समजणार आहे की हे तर आपण सोडवलेलेच क्वेश्चन्स आहेत, अशाच पद्धतीचे क्वेश्चन्स तुम्हाला या टेस्टमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे आत्ताच Smart Exam app download करा. त्यामध्ये फक्त आणि फक्त 49 इतक्या माफक फी मध्ये तुम्हाला TEST SERIES मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच TEST SERIES join करू शकता. ओके, आता पहा,
खालीलपैकी संयुक्त स्वर आपल्याला ओळखायचा आहे. पहा, संयुक्त स्वर आ, इ, उ, ए, तर यामध्ये जो ए आहे तो संयुक्त स्वर आहे, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 ए. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या शब्दाचे रूप एक वचन आहे? पहा, कोणत्या शब्दाचे रूप एक वचन आहे? खेडी, खेडे, खेडा, खेडेगाव. तर पहा आपण काय म्हणतो, ते खेडे, बरोबर. मग योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 खेडे हे एक वचनी रूप आहे. ओके, पुढे पाहूया. षष्टी या विभक्तीचे खालीलपैकी एक वचन प्रत्यय कोणते आहे? पहा, षष्टी या विभक्तीचे आपल्याला प्रत्यय सांगायचा आहे, तर त्यामध्ये षष्टीमध्ये काय येतं? चा, ची, चे, बरोबर. मग या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 3 चा, ची, चे. समोरचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी दर्शक सर्वनामे ओळखा. पहा, दर्शक सर्वनाम ओळखायचे, कोण, काय, हा, हो, हे, मी, आम्ही, जवजी. पहा, दर्शक दाखवायचे तर काय असं आपण दाखवतो, हा मुलगा, हे मुले, ही मुलगी, बरोबर. मग काय असेल योग्य उत्तर? पर्याय क्रमांक 2 हा, ही, हे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, ज्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यास कर्माची जरुरी असते त्यास कोणते क्रियापद म्हणतात? पहा मित्रांनो, ज्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यास कर्माची आवश्यकता असते, ओके, कर्म जरुरीच असतं, त्या क्रियापदाला सकर्मक म्हटलं जाणार, बरोबर आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 सकर्मक क्रियापद. समोरचा प्रश्न, साधित शब्दांचे प्रकार किती आहेत? पहा मित्रांनो, साधित शब्दांचे प्रकार असतात 4. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 4. समोरचा प्रश्न, अर्धा मुर्दा हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारातील आहे? पहा, अर्धा मुर्दा हा जो शब्द आहे मित्रांनो तो अंशाभ्यस्त आहे. ओके, मग योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2 अंशाभ्यस्त शब्द. ओके, समोरचा प्रश्न, क्रियापदाच्या अर्थावरून वाक्याचे किती प्रकार पडतात रे? क्रियापदाच्या अर्थावरून वाक्याचे 4 प्रकार पडतात, हे लक्षात ठेवा. ओके, योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 3 4. ओके, समोरचा प्रश्न, खालील पर्यायातील नृप या शब्दासाठी समानार्थी नसलेला शब्द कोणता? पहा, नृपसाठी आपल्याला समानार्थी नसलेला शब्द पहा, नरेश, भूपाळ, महिपती. ओके, हे सर्व जे नृपचे समानार्थी शब्द आहेत, फक्त महेश हा नृपचा समानार्थी शब्द नाहीये. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 महेश. समोरचा प्रश्न, जीवन शिक्षण विद्या मंदिर मूल्य, जीवन शिक्षण विद्या मंदिर मूल्य लघुत्तम या शब्दांमध्ये एकूण किती शब्द शुद्ध आहेत? पहा, या शब्दांमध्ये किती शब्द शुद्ध आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. तर यामध्ये जीवन आणि हे दोन शब्द शुद्ध आहेत. ओके, मग योग्य उत्तर काय असेल? योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 1, 2, बरोबर. त्यानंतर पुढे पाहूया. उंबराचे फूल या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला निवडायचा आहे. उंबराचे फूल या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ काय आहे? तर क्वचित घडणाऱ्या गोष्टी यालाच. ओके, मग योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2, क्वचित घडणारी गोष्ट, बरोबर. समोरचा प्रश्न, पुढीलपैकी कोणता शब्द पारिभाषिक शब्द आहे? पहा, पारिभाषिक शब्द आपल्याला सांगायचा आहे तर तो कोणता आहे? गुडघा, बाजरी, वांगे हे आपले भाषिक शब्द आहेत. मग योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, स्टेशन हा पारिभाषिक शब्द आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, हँगर या शब्दाला मराठीत प्रतिशब्द कोणता? पहा, हँगरसाठी आपण कोणता शब्द वापरतो? हुक, दोर, बांधणी, माळ. तर हँगरसाठी आपण मराठीमध्ये हुक हा शब्द वापरतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, हुक प्रतिशब्द. ओके, पुढे पाहूया. अतिप्रसंग, अध्ययन, अनुक्रम, उत्कर्ष, दुर्लभ हे कोणत्या प्रकारचे शब्द आहेत? पहा, अतिप्रसंग, अध्ययन, अनुक्रम, उत्कर्ष, दुर्लभ हे शब्द उपसर्ग घटित शब्द आहेत. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 1, उपसर्ग घटित. समोरचा प्रश्न, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य समूहदर्शक शब्द आपल्याला निवडायचा आहे. पहा, मुंग्यांची काय असते? रांग असते, बरोबर. मग नाण्यांची काय असते? नाण्यांची असते चळत मित्रांनो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, चळत. समोरचा प्रश्न, हाल अपेष्टा सहन करण्याचा गुण या शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. हाल अपेष्टा सहन करण्याचा गुण म्हणजेच काय रे? तर तो असतो तितिक्षा. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, तितिक्षा. समोरचा प्रश्न, खालील म्हणीपैकी वेगळी म्हण आपल्याला ओळखायची. पहा, खालील म्हणीपैकी वेगळी म्हण आपल्याला ओळखायची आहे. नाव मोठं लक्षण खोटं, बाप तसा बेटा, नाम उसे असे उदार करणं, कवडी देता जाई प्राण, नाव अन्नपूर्णा आणि टोपल्यात भाकर उरेना. ओके, मग पहा, बाप तसा बेटा यामध्ये जी आहे ती वेगळी म्हण आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, बाप तसा बेटा, कारण नाव मोठं लक्षण खोटं, नाम असे उदार करणं, कवडी देता जाते प्राण, नाव अन्नपूर्णा आणि टोपल्यात भाकर ही एका अर्थाची आहेत. ओके, योग्य उत्तर. पुढे पाहूया. पावलोपावली या शब्दाचा समास ओळखायचा आहे. पावलोपावली या शब्दाचा समास आहे अव्ययीभाव समास. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 अव्ययीभाव समास. समोरचा प्रश्न, बहुव्रीही समासाचे उदाहरण ओळखायचं आहे. बहुव्रीही समासाचे उदाहरण आहे चक्रपाणी आणि पनाभ. ओके, चक्रपाणी आणि पद्मनाभ हे लक्षात ठेवा, पद्मनाभ आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 चक्रपाणी आणि पद्मनाभ. पद्मनाभ. समोरचा प्रश्न, कर्तरी प्रयोगात डॅश डॅश आपली हुकूमत चालवितो. कर्तरी प्रयोगामध्ये आता नावातच आहे कर्तरी प्रयोग, कर्तरी प्रयोग म्हणजेवर कर्ता आपली हुकूमत चालवित असणार. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 कर्ता. समोरचा प्रश्न, कृपण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पहा मित्रांनो, कृपण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे उदार. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 उदार.
तर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, तुमच्या येणाऱ्या परीक्षेवर फोकस करून आपण 4 full length test series launch केलेत. यामध्ये आपण 4 फुल लेंथ टेस्ट आहेत, एक्सप्लेनेशन आहे, म्हणजे TCS चा जो अपडेटेड ABCD pattern आहे त्या ABCD pattern नुसार, त्या ABCD section नुसार या सर्व टेस्ट आपण सेट केल्यात. यामध्ये 4 full length test with explain, म्हणजे 4 पर्याय क्वेश्चन आहे, क्वेश्चनचं आन्सर आहे, आन्सरचं जे एक्सप्लेनेशन आहे ते एक्सप्लेनेशन आणि जे रिमेनिंग 3 ऑप्शन्स आहेत त्या 3 ऑप्शनचं देखील तुम्हाला एक्सप्लेनेशन मिळणार आहे. अशा पद्धतीच्या या टेस्ट आहे. त्यामुळे आत्ताच Smart Exam ॲप आपले डाउनलोड करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे जाऊन ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि फक्त आणि फक्त 49 इतक्या माफक फी मध्ये, फक्त 49 रुपीज मध्ये तुम्हाला या 4 फुल लेंथ टेस्ट मिळणार आहेत. आणि या का सॉल्व्ह करायचे आहेत, कारण यामध्ये जे काही प्रश्न आपण घेतले ते TCS चे PYQ आहेत. आपण आपल्या मनाचा कोणताही प्रश्न घेतलेला नाही, सर्व प्रश्न TCS PYQ आहेत. त्यामुळे तुम्ही ज्यावेळी तुमची ऍक्च्युअल एक्झाम देणार आहे त्या एक्झाम मध्ये तुम्हाला हे प्रश्न दिसणार आहेत, हे लक्षात घ्या. म्हणजे ही जी तुम्ही रिव्हिजन करणार आहे ती तुम्हाला एक्झाम मध्ये फायदेशीर ठरणार आहे. म्हणजे एक्झाम हॉलमध्ये तुम्हाला असं वाटणार नाही की तुम्ही वेगळीच टेस्ट देताय, तुम्हाला असं फील होणार आहे की यापूर्वी आपण अशाच स्वरूपाची टेस्ट दिलेली. त्यामुळे 4 या टेस्ट सॉल्व्ह करा, परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होणार आहे. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या धर्मादाय आयुक्तालय भरती 2025 वर फोकस करून धर्मादाय आयुक्तालय भरती 2025 साठी आवश्यक असणारा मराठी व्याकरण विषय आणि या मराठी व्याकरण विषयाचे अति महत्वाचे PYQ प्रश्न आपण अभ्यासलेले आहेत. हे सर्व TCS PYQ आहेत, हे सर्व TCS previous year questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील 4 ते 5 प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाइज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या Smart Exam चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या Smart Exam चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.